शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे शासनाचे दुर्लक्ष, आमदार निकोले यांचा संताप. पालघर जिल्ह्यातील dahanu येथे आमदार विनोद निकोले यांच्या अध्यक्षतेखाली शेतकऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. आंबा विमा रक्कम न मिळणे आणि भात शेतीच्या नुकसान भरपाईतील विलंब यावर शेतकऱ्यांनी शासन आणि कृषी विभागाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली. शेतकऱ्यांचा आरोप, पंचनामे औपचारिकपणे व मर्जीतील लोकांपुरतेच करण्यात येत आहेत. डहाणूतील फक्त 25% आणि तलासरीतील 20% शेतकऱ्यांनाच अद्याप भरपाई मिळाल्याची माहिती बैठकीत देण्यात आली. आमदार विनोद निकोले यांनी शासन आणि विमा कंपन्यांच्या निष्क्रियतेवर संताप व्यक्त करत म्हटले, शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात आहे. लवकरच सर्व शेतकऱ्यांचा एकत्र मेळावा घेऊन आंदोलनात्मक भूमिका निश्चित केली जाईल. बैठकीत शेकडो शेतकरी सहभागी झाले असून शेतकऱ्यांच्या न्यायासाठी लढ्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. iNews 28 मराठीसाठी dahanu मुख्य प्रतिनिधी सतेंद्र मातेराची रिपोर्ट.